येतो बाई मी येतो हा.
हो ये. आ, राहिला असता पण आता कसं तुला सुट्टी नाही म्हणतं म्हणून.
नाही ना बाई, आता सुट्ट्याच नाही आहे. मोठ्या मुश्किलनं आठ दिवसाच्या सुट्ट्या भेटल्या होत्या. त्या आठ दिवसात चार दिवस तर गेली मी, राहिले चार दिवस. असं वाटते चार दिवस सगळ्यांसोबत घरी घालवा आता.
हो बापा हो, तू येत नाही बापा, एक एक वर्ष येत नाही म्हणून राहत जाय घरी. तू राहिला म्हणजे बाबालाही चांगलं वाटते.
हो ना, तेच ना, म्हणूनच तर चार दिवस सुट्ट्या शिल्लक घेऊन आलो होतो. तू येऊन राहिली ना बाई मग <coughs> उन्हाळ्यात येऊन राहिली ना तू रसाईले?
अ, मी काय हो येईन ना, येईन मी येईन.
हो आत्तू, तुम्ही या, तुम्ही आला ना म्हणजे आम्ही पण येऊ, खूप मजा येईल ना.
<laughs> हो बाई मी येईन ना येईन. तू लवकर ये जा, सुट्ट्या लागल्या लागल्या लवकर चालली ये जो.
हो येईल ना मी, मी इथं येईल. मग आम्ही काही दिवस माझ्या मामाकडे पण राहू. माझ्या मामाचं लग्न आहे ना, माझ्या किशोर मामाचं लग्न ठरलं ना, तर आम्हाला तिकडे पण जावं लागेल.
ओ my हो मग. अ, श्वेता, त्या भावाचं लग्न ठरलं ना?
हो, माझ्या भावाचं लग्न आहे ना आता उन्हाळ्यामध्ये, तर तिकडेच राहणार आहे मी. लग्न आहे तिकडे तर म्हणजे माझा एक दीड महिना तर सहज तिकडेच चालला जाईल, मग मी इकडे नाही येऊ शकणार.
काय काय लग्न म्हणजे काय काय आठ दिवस पंधरा दिवस लग्न, दीड महिना तिकडे चालला जाईन म्हणजे काय काय तिकडेच राहतं काय? हं? राहू दे त्यांले, राहू दे जरा एकटं राहू दे, भावाले भाऊजीले राहू दे एकटं. तू काय करतो आता, तीन तीन भावजाया झाल्या, तू काय करता म्हणा म्हणा त्यांच्या जाऊन त्यांच्या परिवारात येईल राहू दे.
म्हणजे तुला म्हणायचं काय, मी त्यांच्या फॅ मी त्यांच्या फॅमिलीचा हिस्सा नाही आहे का? हा, मी पण त्यांची म्हणजे मुलगीच आहे ना, माझ्या वडिलाची मुलगी आहे ना मी. माझ्या वडिलांना दोन मुलं आणि तीन मुलं आहे, माहिती आहे ना तुला? मग कसं म्हणतो तू, ती पण माझीच फॅमिली आहे ना.
हो आहे, तुझी फॅमिली आहे, पण आता त्यांले सुना आल्या, हा सुना आल्या त्याले, आता त्यांचा परिवार जरा वेगळा झाला. तू आता इकडच्या परिवारात आहे ना, तर इकडे इकडच्या परिवारासोबत राह ना. इकडे माझ्या दोन्ही बहिणी येतील, त्यांची रसाई करायसाठी तू पाहिजे नाही का?
अच्छा, म्हणजे मग माझी रसाई, माझ्या रसाईचं काय? पहिले माझी रसाई होईल, नंतर तुझ्या बहिणीची. आत्ताच सांगून ठेवते. ओ my, जाऊ दे. अरे सागर, अजून टाइम आहे रे, टाइम आहे अजून रसाईले, उन्हाळ्याले टाइम आहे अजून. आतापासूनच नका भांडण करू, आता जायच्या वेळेस भांडण नका करू, गाडीवर जा लागते.
हां तेच म्हटलं ना मी, जातो मग आम्ही. इंदुताई जातो आम्ही.
अव श्वेता, जातो नसतात म्हणत, येतो म्हणत असतात, येतो म्हणत जाय.
मला परत यायचंच नाही इथे, येतो कशाला म्हणून मी? हेच तर मोठा मुश्किल ना आली मी. येतो म्हणजे काय मला काय परत इथे बोलावणार आहे का? मला नाही यायचं इथे.
<laughs> ये मग हा ये. काय बोलू राहिली काय मी, बडबड बडबड करून राहिली. जशी मोठ्यानं बोलत नाही, मला ऐकू येत नाही. हम्म, कायच करा बाई या श्वेताचं. ये मग, ये रे सागर मग हा. आरामशीर आरामशीर जाय बाबू हा, आणि घरी पोचला म्हणजे मला फोन कर, वाट पाय तुम्ही फोनची.
हो बाई, हो हो, लावतो मी फोन लावतो.
बाय आतू, बाय.
<laughs> बाय बाय बाय. बरोबर पकड जाऊ शेतातील, झोपेन गिपेन पोरगी.
अरे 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 काय झालं पिल्लूला? काय झालं माझ्या आनंदीला? ओ मामा, काय झालं? पिल्लू आज घरी चाललं, पिल्लूचे पप्पा आले न्यायसाठी. पिल्ल्या घरी चालला का? मग आता मामीला करमणार नाही. हं? मामीला करमणार नाही, मामीला रोज आठवण येत जाईन मग. आणि दादा शाळेत गेला, दीदी शाळेत गेली. हा मग दादा दादा आला घरी की म्हणणार ना, मम्मी पिल्लू कसं काय गेली, पिल्लू कशी काय गेली. हं?
हो ना, <laughs> दोन्ही लेकरं शाळेत गेले. <coughs> पाहुणे खूप घाई करून राहिले, नाही थांबून असतो सोनू ताईले.
हो ना रुपाली, वंशराज तर इतकं मागे लागला, मम्मी आनंदीला जाऊ नको देऊ, मम्मी आज तुझ्या बेबीला जाऊ नको देऊ. म्हटलं अरे त्याचे पप्पा आले, त्याला जावंच लागते, शाळेतच जात नाही म्हणे. राजेश्वरी म्हणे शाळेतच जात नाही म्हणे. म्हणे आम्ही गेल्यावर आमच्या मागं जाईल ना म्हणे मग बाळ. म्हटलं नाही जात, तुम्ही आल्यावर जाईल म्हटलं बाळ.
<laughs> हो ना ताई, लहान लेकरू घरात असलं म्हणजे खरंच घरात किती करमणूक वाटते नाही का? <laughs> कसे दोन तीन महिने गेले समजलंच नाही सोनू ताई सोबत. द्या माझ्याकडे, घेऊ का मी?
घे ना घे.
<laughs> ए पिलू, आनंदी मामी जवळ आली का बाई? मामी जवळ आली का <laughs> ताई? आता नजर आली का ताई आनंदीला?
हो रुपाली, <laughs> बरोबर बोलली तू. आता आनंदीला नजर आली बिचारे. हा, नजर आली आता आनंदीले. पोरी खूप चतुर राहतात ना व. आता आनंदी तीन महिन्याची झाली, पण पोरीला नाही का सव्वा महिन्यात नजर येऊन जाते. <laughs> पाय कशी पाहून राहिली, आपण बोलून राहिलो तो कशी कामी आली तिले, <laughs> कशी लक्ष देऊन ऐकून राहिली. हो मग आनंदी, आता घरी गेल्यावर नवीन नवीन वाटेन सगळं बाईले. इथं सगळं इची सवय झाली ना आता, हं? आता करमणार नाही.
का ताई, मला तर आश्चर्यच वाटते बी सोनूताईच्या सासूचं. किती कठोर स्वभाव आहे हो त्यांचा, किती निर्दयी बाई आहे ते. एवढ्या लेकराला पण सोडलं नाही. हा, एवढ्या लेकराला किती राग करून राहिली, आली नाही ना पानं पाहायला आली नाही. काय बाई, हिच्या जागेवर कधी आपण असतो तर राहू शकलो असतो का रातीला पाहायला बगर? सांगा बरं. हा, इतकं कठोर मनही पाहिजे बाप्पा. अशा कठोर लोकांनी देवच घडवते म्हणा नाही काय? पण सांगा, चांगलं नाही नाही एवढं कठोर मन ठेवणं. कसंच काय बायांचं मन दगडासारखं असते, मला हेच नाही समजत. अ ताई, शेजारच्यांना कधी बाळ झालं तर असं वाटते त्या त्या लेकराला जाऊन लाड करा. हे तर आपलं आहे, आपल्या रक्ताचं, आपल्या पोराचं. कसं काय एवढं कठोर मन केलं या बाईनं, मला हेच नाही समजून राहिलं बाई.
हम्म, जाऊ दे, असतात एक एक नमुने, कुठं बसा टेन्शन घेत. जाऊ दे, त्या बाईला समजायला पाहिजे इतक्या वर्षांना आपल्या सुनीले काही होय, पोरगा होय का पोरगी होय, पण झालं ना उजळली ना कूच. असं काय आहे पोरगाच काय तर म्हणे पोरगा म्हणे कुडीत दिवा लावते, असं काही नाही. हे सगळ्या जुन्या म्हणी आहे. उलट माहिती आहे काय, पोरापेक्षा पोरगीच चांगली असते, पोरले माया असते. पण असं का कोण सांगेन अशा लोकांनी समजावून, आणि जुन्या लोकांना पटत नाही या गोष्टी. त्यांनी पोरगा म्हणजे त्यांनी पोरगा झाला म्हणजे त्यांना असं वाटते काय काय म्हणजे काय देव झाला पृथ्वीवर का काय आलं काय, मी काय विचार आहेत तर जाऊ दे, असं आपले एक एक विचार नाही. कुठं बसा टेन्शन घेत अशा पागल लोकांचं. नाही आली नाही आली, कुठं राहिला आमच्या आनंदीचं म्हणा काही, सगळंच काही चांगलं झालं. वहिनी आनंदी रडून राहिली का? नाही हो सोनूताई, रडून नाही राहिली. या ना या, पण बहुतेक तिला भूक लागली वाटते. हो खूप वेळची पेलीच नाही ना वहिनी, ते भूक लागली असणार. अं, म्हटलं रडूनच राहिली का, थोडासा आवाज आला होता मला मगाशी, मग मी यांच्याशी बोलून राहिली होती, हे म्हणत जाय म्हणत ते रडून राहिली घे म्हणत तिले. म्हटलं नाही वहिनी जवळ आहे म्हटलं, ते वहिनी तर आणून दिलं असतं म्हटलं, आतापर्यंत रडली असती तर. काय म्हणते भाचीसोबत मस्त गोष्टी सुरू आहेत दोन्ही दोन्ही माम्यांच्या.
हो मग आता आमची भाचीबाई चालली तर आम्हाला करमणार नाही ना. हा म्हणून सांगून राहिलो आमच्या भाचीबाईले की मम्मीला त्रास द्यायचा आणि दर महिन्याला मा- मम्मीला ते घेऊन यायचं भेटीसाठी मामीच्या. अरे बापरे, दर महिन्याले नाही हो वहिनी, कशाचं काय सुट्टी भेटते आता. एक वेळ गेलं म्हणजे घरी सगळे कामच कामं लागून जातात. पहा ना आता मी इकडे आहे की नाही, माझ्या सासूनं काहीच नशीन केलं, सगळे कामं आता मी इथून गेल्यावर माझ्याकडून करून घेईन. आणि कुठे येऊ देते ते बाई मला. आता तर कुंभमेळ्यातच चालली, आठ पंधरा दिवस तिकडेच त्या बाईची मिळून जातात. मग काय आहे, असं आहे ना. आता मला तेवढं टेन्शन आलं घरी गेल्यावर पा वागवायला कोणी नाही. एक तर इथं कसं मला सवय झाली होती, ते सर्वजण हिला वागवणारे होते. आता घरी वागवायला कोणी नाही आहे आणि कामही आपल्यालाच करायला, लेकरू आपल्यालाच वागवा. खूपच टेन्शन आलं बाई वहिनी मला येता. हो ना बाई सोनूताई, मला म्हणा वाटत जाय त्या पाहुणे की राहू द्या नाही सोनूताईले, तुमच्या आई कुंभमेळ्यातून आल्यावर मग घेऊन जा जा. पण म्हटलं बाई पाहुणे म्हणतील की आमचं घरी स्वयंपाक करायला कोणीच नाही आहे असं आहे, म्हणून मी काही माझ्या मनातले शब्द माझ्या मनातच ठेवले बाई. त्यांनी समजायला पाहिजे बाई आता की घरी कोणी नाही, एकटी बाई कशी राहील नोशा लेकराला घेऊन. आणि माणसं शेवटी बाहेरचेच राहतात ना. तुमचे सासरे खूप चांगले आहेत पण शेवटी माणूसच आहे की नाही, आपण जे बाईले म्हणतो ते माणसाला म्हणू नाही शकत ना. काय करावं बाई आता सांगा. आता अं, आई तुमच्या घरी आल्या असत्या तर तुमच्या सासूबाईला आवडणार नाही, नाही तर आईला म्हटलं असतं आम्ही जा म्हणून सोनूताईसोबत कसे आठ पंधरा दिवस, पण तुमच्या सासू म्हणजे की मायलेच घेऊन आली आहे. सासू तुमची खूप उपटा स्वभावाची आहे.
कशाला काही म्हणीन सोनूताई, नाही तर आईला घेऊन जाता काय? आईला घेऊन जा, नाही तर तुमची खूप घाण होईल हो सोनूताई एकटीची. घेऊन जा आईले, कायले काही म्हणीन ते, तिले काय आहे घाण तुमची होईन. मग तू थांब ना म्हणा, मग तू थांबत नाही, मग आईले आणून देत नाहीस का म्हणा.
नाही हो वहिनी, जाऊ दे बापा, राहू दे अजून मला, जाऊ दे पहिले घरी काय चाल तुला मला पाहू द्या. आता आमच्यासोबत बोलते नाही बोलत, आलीच तर नाही, पाहायला नाही आली, बारशाला नाही आली, काय माहीत काय तमाशा करते माय माऊली घरी जाऊन. मला तर तेच टेन्शन आलं. सोनूताई अजिबात टेन्शन नाही घ्यायचं, मस्त दट खायचं आणि दट राहायचं. तुम्ही चांगला असला म्हणजे पोरगी चांगली होईल, आणि तुम्ही टेन्शन घेत बसला तर ते पोरगी सोकून जाईल बरं. एवढी चांगली ती पोरगी आहे, तिला खराब करसान तुम्ही टेन्शन घेऊ घेऊ. हां जेव्हा राग काढायचा नाही, कोणी बोललं ना दोन पोळ्या शिल्लक खाऊन घ्यायच्या. कसं लेकराला दूध पाजा लागते, लेकराला दूध आलं पाहिजे. आता तुमचं एकटीच नाही, आता तुमच्या भरोश्यावर तर लेकरू पण आहे, हे विसरू नका हं? हो वहिनी ते तर आहेच म्हणा, नाही तसं तर मी काळजी घेतेच म्हणा तिची. बापा एवढ्या वर्षात मला देवानं माझ्या पदरात एवढं सुख दिलं आणि मी काय काय मला माहिती आहे त्या बाई कशी आहे तर तर बाईमुळे थोडी माझ्या पोरीला मी अंतर करणार आहे. नाही नाही, ती किती काही काही बोलली की नाही वहिनी, आता मला सवय झाली म्हटलं तिच्या बोलण्याची, आता मला सवय झाली, आता मला काही वाटत नाही. आता मी एका कानानं ऐकतो आणि एका कानानं टाकून देतो, असं आहे माझं.
तसंच ठेवा सोनूताई, तसंच ठेवा.
हम्म, काय म्हणते बाई, मस्त मामीजवळ गेली हा. हो म्हणा आजी, मग मामीची ओळख नाही झाली का म्हणा? हा तीन महिन्यापर्यंत मामीची चांगलीच ओळख झाली म्हणा, म्हणून मामीची जाता जाता आता बोला लागत नाही का? <laughs> काय आई, अं, मामा आणि मामी गेले का घरी? मी येत होती बरं तिकडे बाहेर, पण हे आनंदीत आम्ही एवढं गुंतून गेलो की नाही आनंदीला जोडाच नाही वाटत जाय.
हो ना, काय बाई गेले का मामा? मी इथून येत होती ना बाहेर, त्यांच्यासोबत बोलत बसली मी, माझ्या लक्षच नाही राहिलं. अं, गेला तो गेला. अं, त्याला म्हटलं राय रे, नाही म्हणे मला सुट्ट्या नाहीत म्हणे, गेला मग. आलता उभ्या उभ्या भेटीले तुया. हो ना, मी म्हटलं रा म्हटलं मामा सुट्ट्याच नाहीत म्हणे, आता उन्हाळ्यात आलो की राहतो म्हणे बुवा. हम्म, ते काय होई रे होई, येते उन्हाळ्यात दोन चार दिवस आणि चालला जाते, ते काय खरं आहे त्याचं. चालली का बाई आनंदी? हा चालली काय आता? आजीले लय आठवणी आनंदीची. हा तीन महिन्यापर्यंत आजीला कशी सवय झाली होती वा आनंदीची, आता मला करमणार नाही आनंदी तू घरी गेली की. हो ना, आजीले म्हणा चाल ना म्हणा मग आमच्यासोबत घरी. हा आनंदी म्हण बरं आजीले, चाल म्हणा घरी आमच्यासोबत वागवाले मले. नाही हो बाई, आली असती बापा, पण ती सासूबाईचा स्वभाव कसा आहे पाय बरं. हा हा, मी माझ्या घरीच बरी आहे बापा, तुझेच जाय सोनू भेटले वरच्यावर. हा आणि हे पाय सोनू, पोरीची काळजी घे, हा खाण्यापिण्याकडे लक्ष दे, काम एक काम कमी कर पण लेकरावर लक्ष दे बरं बाई. हो आई, देतो ना लेकरावर लक्ष. मला टेन्शनच आलं आई, आता घरी गेल्यावर कसं होईन माया. माझी सासू तर तिकडे चालली कुंभमेळ्यात, आता मी घरी कामं करू काय या लेकराले पाहू. ते बाई तर इतका राग करते आमच्या दोघी मायलेकीचा की तोंडही पाहत नाही आमचं. सोनू अशी हिंमत नको हारू, काही नसते होत, जसं लेकरू त्याला गोडच असते. तू घरी गेली म्हणजे ते बाई नातीला घेणारच नाही काय? हा आणि नातीले पाहून ते बाई सगळं विसरून जाईन, पाहिजे लक्षात ठेवतो कधी माझे शब्द. आणि फोन करत जाय बाई, हा वरच्यावर फोन करत जाय. आणि हा पाय गेल्या गेल्या उचल खाचल करू नको, ते शिजर झालं समजलं ना, उचल खाचल करू नको आणि जास्त कामाचा लोड अंगावर घेऊ नको, नाही हे साफ करू दे ते साफ करू दे, अमुक करू दे ढमुक करू दे, बसशील घराची साफसफाई करत आणि पडशील बिमार, अजून वरी बायाची नाहीस तू. हां जास्त ताण नको पोचू देऊ, डोक्यालाही नाही शरीरालाही नाही. नाही बाई, मी करतच नाही जास्त, मला माहीत आहे इतक्या वर्षांनी देवानं मला एवढं माझं सुख दिलं माझ्या पदरात लेकराचं. आता मी लय काळजी घेईन माझ्या पोरीची, लय काळजी घेईन. सोनूताई रडू नका, सगळं चांगलं होते, अजिबात रडू नका बरं. नाही हो वहिनी, रडत नाही, पण तुमच्या सगळ्याची लय आठवण येईल वहिनी मला. खरंच तुमच्यासारख्या भावजाया भेटायला नशीब लागते. आई तर करतेच, डिलिव्हरी करणं हे आईचं कर्तव्यच असते, पण खरंच मग तुम्ही दोघी भावजायांनी किती केलं माझं, किती केलं खरंच वहिनी, तुमच्यासारख्या भावजाया खूप कमी आहेत बरं या जगात.
बस झालं सोनूताई, आम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढणं बस झालं, समजलं काय? आम्ही तुम्हाला आमची बहीणच समजतो म्हटलं, ननद तुम्हाला काही समजलंच नाही आम्ही.
हो ना वहिनी, खरंच लय मोठं पुण्य केलं होतं मी की मला तुमच्यासारख्या भावजाया भेटले.
अरे बाई, झाली का तयारी? चाल बरं, तो ड्रायव्हर घाई करून राहिला ना.
हो बाबा, झालं ना, झाली तयारी झाली माझी, चला येतो आता आम्ही.
अरे तू कोण नाराज आहेस? काय झालं तुला? हं? कोणाला चेहरा पडला ते?
नाही रे, नाराज नाही आहे मी. आता मला सवय झाली ना रे तुम्हाला लोकांची, दोन तीन महिने झाले म्हणून टेन्शन आलं. घर जाऊन कसं होईन माय, पोरगी वागू का कामं करू, ते टेन्शन आलं मला, दुसरं काही नाही.
हं, त्यात काय एवढं होती होती सगळं होती, बरोबर होती. टेन्शन नको घेऊ. येऊ काय घरापर्यंत येऊ का सोडून द्याले?
नाही रे, काम आहेत तुम्हाला, राहू दे, जातो मी, ते आहेत ना सोबत, जातो आता. बरं येतो बाई, येतो वहिनी. हा काळजी घ्या, फोन करत जा वरच्यावर. हो बाई, तू करत जाय बाई फोन, हा करत जाय माय बाई फोन घेऊन करत जाय आणि लक्ष दे जवाई बुवा, लक्ष द्या बाबा माझ्या पोरीकडे.
हो मामीजी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, आमचं लक्षच आहे तिच्याकडे. आता आम्हाला आनंद आहेच ना, एवढ्या वर्षानं आम्हाला लेकरू झालं तर.
नाही तसं नाही म्हणायचं म्हणा आम्हाला, तुमचं लेकरू तुमचं शेवटी तुमचा जीवच नसते त्याच्यात, तसं नाही म्हणायचं. एक काळजी वाटली म्हणून म्हटलं बाबा. ये बाई सोनू ये.